नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्थ व सांख्यिकी विभागाची सिलेक्शन कॅन्डिडेटची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची एक लिस्ट आली होती. त्यामध्ये त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र असलेल्या उमेदवारांचे नावं दिलेले होते. त्या सिलेक्शन कॅन्डिडेटसाठी एक खूप महत्त्वपूर्ण एक अपडेट आलेला आहे. जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र ठरलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी मेल पाठवलेले आहे. त्यामध्ये त्यांनी तुमचे document verification कुठे राहणार आहे ते ठिकाण दिलेलं आहे, टायमिंग दिलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख पण त्यामध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला मेल आले का ते तुम्ही चेक करा. त्यामध्ये त्यांनी तुम्हाला सूचना दिलेल्या आहे आणि कोणते कोणते डॉक्युमेंट आणायचे आहे ते पण सांगितलेलं आहे. त्या सर्व सूचना तुम्ही नीट वाचा आणि त्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेल आला आहे का ते चेक करा, कारण सर्वांना त्यांनी मेल जे आहेत ते पाठवलेले आहेत. तुम्ही जर अर्थ व सांख्यिकी विभागाची सिलेक्शन लिस्ट जर बघितली नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तिथून तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही तुम्ही चेक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.